चला गाडीत गाडी.
हळू हळू
थांबा, गाडी
तिकडं नका बघू.
तुम्ही पण ऐका.
कुठं चालले मतदान करायला?
मतदान करायला, मतदान करायला.
किती वय आहे तुमचं?
काय पण 90 चालले आता, फक्त 90.
90 वर्ष.
हा.
किती वेळा मतदान केलं आतापर्यंत?
स्टार्ट पासूनच.
स्टार्ट पासून केलेलं आहे.
लोकसभा विधानसभा झाल्यापासून.
प्रत्येक मतदान करता?
होय.
आणि तुमचा मुलगा न्यायला आलाय तुम्हाला, कसं वाटतंय?
हं.
मजा येते ना वडिलांना घेऊन जायला.
हा.
बरं वाटतं, समाधान वाटतं. मतदानाचा हक्क बजावतात, आनंदाची गोष्ट आहे. सगळ्यांनी बजवावा, ते बजावत आहेत. सगळ्यांनी मतदानाचा हक्क बजवावा.